नमस्कार, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. विदर्भात येणाऱ्या दिवसामध्ये कसं थंडीचं वातावरण असणार आहे आणि विदर्भात पावसाची स्थिती काय असणार आहे येणाऱ्या दिवसामध्ये, या संदर्भातले अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण पाहू शकता विदर्भात काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण आज पाहायला भेटलेलं आहे दिवसभरात आणि पुढच्या 10 दिवसांमध्ये थंडीचं वातावरण नेमकं विदर्भामध्ये कसं असणार आहे आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागावर सक्रिय झालेला आहे आणि यामुळेच हिमालयाच्या भागामध्ये बर्फवृष्टी पाहायला भेटत आहे. बर्फवृष्टीमुळे येणाऱ्या दिवसामध्ये आता आपल्या विदर्भामध्ये थंडीचं वातावरण आणखी वाढण्याची शक्यता इथून निर्माण झालेली आहे. अनेक भागांमध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये विदर्भात आपल्याला थंडी जाणवणार आहे आणि कडाक्याची थंडी आता महाराष्ट्रभरावर आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, पुढच्या 24 तासांमध्ये राज्यातील काही भागांमध्ये 1 किंवा 2 डिग्रीमध्ये तापमानात घट होणार आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता विदर्भात अनेक भागांमध्ये 1 आणि 2 डिग्री पेक्षा कमी तापमान पाहायला भेटू शकते. यामध्ये अकोला, बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या संपूर्ण भागांमध्ये 1 आणि 2 डिग्रीपेक्षा कमी तापमान होऊ शकते अशी शक्यता इथून दिसत आहे. इकडे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सुद्धा अशी परिस्थिती पुढच्या 24 तासांमध्ये आपल्याला या GFX weather मॉडेलमध्ये दिसत आहे. आपण जर समोर वाढलं आणि येणाऱ्या 17 तारखेचा बद्दल तुम्हाला माहिती दिली तर 17 तारखेला आपण पाहू शकता इकडे महाराष्ट्रामध्ये थंडीचा गारवा निर्माण होणार आहे आणि विदर्भात सुद्धा थंडीमध्ये वाढ होणार आहे अशी शक्यता दिसत आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी थंडीचा आपल्याला कडाका पाहायला भेटणार आहे आणि थंडीमध्ये वाढ होणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जळगाव, इकडे बुलढाणा, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा थंडीमध्ये वाढ होणार आहे 17 तारखेला आणि 18 तारखेला आणखी थंडी वाढणार आहे अशी शक्यता आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये थंडी वाढताना दिसत आहे आणि 19 तारखेला थंडी 3 आणि 4 डिग्रीपेक्षा जास्त तापमानमध्ये घट होणार आहे आणि थंडी आणखी वाढण्याची शक्यता येणाऱ्या 19 आणि 20 तारखेपासून दिसत आहे. इकडे पाहू शकता अकोला, बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्ण भागांमध्ये थंडीमध्ये वाढ होणार आहे आणि इकडे नाशिकपासून पुणेपर्यंत, छत्रपती संभाजीनगरपर्यंत थंडीमध्ये वाढ होणार आहे अशी शक्यता दिसत आहे. 20 तारखेला सुद्धा राज्यामध्ये जबरदस्त थंडीचं वातावरण निर्माण होऊ शकते आणि मोठं थंडीचं वातावरण आपल्या विदर्भामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये येणाऱ्या 20 तारखेपासून पाहायला भेटू शकते. समोर वाढलं आणि जर 21 तारखेचा बद्दल माहिती दिली तर 21 तारखेला कडाक्याची थंडी असणार आहे. विदर्भात अनेक भागांमध्ये कडाक्याची थंडी पडणार आहे. इकडे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्येही कडाक्याची थंडी पडू शकते अशी शक्यता इथून आपल्याला दिसत आहे.
तसंच आपण जर 22 तारखेचा बद्दल माहिती दिली तर 22 तारखेला राज्यामध्ये जबरदस्त थंडीचं वातावरण असणार आहे. काही काही भागांमध्ये 10 डिग्रीपेक्षा सुद्धा कमी तापमान नोंदवण्यात येऊ शकते अशी शक्यता विदर्भामध्ये आपल्याला दिसत आहे. विदर्भामध्ये खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये अशी परिस्थिती पाहायला भेटू शकते आपल्याला. तसंच आपण जर समोर वाढलं आणि येणाऱ्या 23 तारखेबद्दल सांगितलं तर 23 तारखेला सुद्धा विदर्भात अनेक भागांमध्ये कडाक्याची थंडी पाहायला भेटू शकते आणि हे पिकांसाठी अतिशय लाभदायक स्थिती असणार आहे आता राज्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये, कारण शेतकरी सध्या आता थंडीची वाट त्याचे डोळे आभाळाकडे वळलेले आहेत आणि थंडीची वाट सध्या शेतकरी पाहायला लागलेला आहे. तर यामध्ये आपल्याला इथे दिसत आहे येणाऱ्या 24 तारखेला सुद्धा राज्यामध्ये अनेक भागामध्ये आपल्याला थंडीची लाट पाहायला भेटू शकते. तसंच आपण जर समोर वाढलं आणि तुम्हाला पावसाचा अंदाजा दिला तर येणाऱ्या 16 तारखेला राज्यामध्ये काही मोठं पावसाचं वातावरण दिसत नाही आहे. दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये कोल्हापूर, रत्नागिरी आणि साताऱ्याच्या आसपास काही भागात स्थानिक वातावरण तयार होऊन विखुरल्या स्वरूपात विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडू शकते. बाकी अनेक भागांमध्ये कोरडे वातावरण असणार आहे. तसंच आपण जर 17 तारखेचा बद्दल माहिती दिली तर 17 तारखेला सुद्धा याच भागामध्ये दक्षिण पश्चिमच्या भागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. बाकी विदर्भात अनेक ठिकाणी कोरडे वातावरण असणार आहे. समोर वाढलं आणि 18 तारखेचा बद्दल माहिती दिली तर 18 तारखेला हा पाऊस आणखी कमी झालेला आहे आणि इथे गोवा आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. बाकी राज्यभरावर अनेक ठिकाणी कोरडे वातावरण पाहायला भेटू शकते. 19 तारखेला राज्यभरावर कोरडे वातावरण असणार आहे. तसंच 20 तारखेला राज्यामध्ये कुठेही पाऊस पडण्याची शक्यता दिसत नाही आहे. 21 तारखेला राज्यात प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. 22 तारखेला सुद्धा राज्यात प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. 23 तारखेला राज्यात प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. 24 तारखेला सुद्धा राज्यात प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. आणि समोर येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच आपण तुम्हाला अपडेट्स देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, येणाऱ्या 19-20 तारखेपासून संपूर्ण राज्यामध्ये थंडी वाढणार आहे आणि पुढच्या 3 दिवसांमध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि सांगलीच्या आसपास पाहायला भेटू शकते. बाकी राज्यामध्ये प्रामुख्याने हवामान पुढच्या 10 दिवसांमध्ये कोरडे राहणार आहे अशी शक्यता दिसत आहे. बाकी 19, 20 आणि 21 तारखेनंतर संपूर्ण राज्यामध्ये हळूहळू थंडी वाढणार आहे. उत्तरचे वारे हे राज्यामध्ये सक्रिय होऊ शकतात आणि जबरदस्त थंडीचं वातावरण पाहायला भेटू शकते. सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.